पुढची बातमी, उत्तर प्रदेश एटीएसनं बदलापूरमध्ये कारवाई केली आहे. बदलापुरातून दोघांना उत्तर प्रदेश एटीएसनं अटक केलेली आहे. देशविरोधी कारवाई केल्याप्रकरणी दोघांना अटक झाली आहे. दहशतवादी संघटनांशी संबंध असल्याच्या संशयावरून ही कारवाई करण्यात आली आहे. आणि अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी मृत्युंजय सिंग. मृत्युंजय, काय नेमकं हे प्रकरण आहे?
अमोल, उत्तर प्रदेशची पोलीसची टीम mumbai त आली होती, maharashtra त आली होती आणि thane जिल्ह्यात उल्हासनगरमध्ये बदलापूरमध्ये एक कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये दोन जे दहशतवादी आहेत त्यांना उत्तर प्रदेश पोलिसांनी maharashtra पोलिसांच्या मदतीने अटक केली आहे. यामध्ये जे पहिला आरोपी आहे त्याचं नाव ajmal ali आहे, तो उत्तर प्रदेशहून अमरोहा जिल्ह्याचा आहे आणि जो दुसरा आरोपी आहे dr usama maz sheikh हा maharashtra तील thane जिल्ह्याचा आहे. या दोघांना उत्तर प्रदेशची ATSची टीमने अटक केलेली आहे. सूत्रांकडून जे माहिती मिळत आहे की ह्या दोघांचं जे लिंक आहे ते अतिरेकी संघटनाशी आहे. आता सध्या दोघांना Ulhasnagar courtात हजर केला गेला होता, कारण उत्तर प्रदेशची टीम उत्तर प्रदेश घेऊन जाणार आहे, तर transit remand ची गरज होती, म्हणून transit remand घेऊन या दोघांना उत्तर प्रदेशला नेण्यात येणार आहे आणि तिथे जे पुढील चौकशी आहे ते होणार आहे. पण हे दोघांचं जे लिंक आहे ते जे दहशतवादी संघटना आहे त्यांच्याशी आहे आणि इतर जे तपासणीसाठी या दोघांची रिमांड सध्या मागितली जात आहे आणि यांना उत्तर प्रदेश घेऊन जे ATS ची टीम तिकडे जाणार आहे. अमोल,
धन्यवाद मृत्युंजय या सविस्तर माहितीबद्दल. बदलापूरमध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे. उत्तर प्रदेशच्या ATSनं ही कारवाई केलेली आहे. देशविरोधी कारवाई केल्याप्रकरणी दोघांना ताब्यात घेतलेलं आहे आणि दहशतवादी संघटनांशी यांचा संबंध आहे, त्याचबरोबर नक्षलींशी देखील संबंध आहे, अशी देखील माहिती सध्या समोर येते.